सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल किंवा तुम्ही कोणाच्यासाठी तरी एखादा व्यवसाय शोधत असाल तर येत्या एकोणतीस डिसेंबरला अहिल्यानगर येथे आपला उद्योग मंथन कार्यक्रम होतो. या कार्यक्रमाला सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा असा फुल डे आपला चावडीच्या ऑफिसलाच हा कार्यक्रम यंदा असणार आहे. फर्स्ट टाइम आपण ऑफिसवर प्रोग्राम करतोय खूप वर्षांनंतर खरं तर. कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये, त्या दिवशीचा चहा, नाश्ता, जेवण सगळं या प्रोग्राममध्ये इन्क्लूड आहे. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला आता इमिजिएटली फोन करा, कारण मोजून आता शेवटचे आठ ऍडमिशन राहिले. पन्नास लोकांचे सिटिंग आहेत, फॉर्टी फोर ऍडमिशन झालं, फिफ्टी फिफ्टी टू लोक आपल्या हॉलमध्ये बसतील. आणि प्रोग्राम कुठे असणार आहे तर असं सर दाखवा एकदा की इथे मागे जिथे आता जिथे हॉल दिसतं इथेच असणार आहे. म्हणजे लक्षात येईल की सिटिंग अरेंजमेंट आपली छोटी आहे यंदा, आणि मी छोटी छोटी यासाठी करतोय की जेणेकरून तुमच्याशी मला बोलता यावं, तुमच्याशी मला डिस्कस करता आलं पाहिजे. उद्योग मंथन कार्यक्रम नक्की काय आहे तर ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, नक्की सुरुवात कुठून केली पाहिजे. काही लोकांनी बिझनेस आयडिया बघितलेला असतात, नाही असं नाही, माझ्याही व्हिडिओ काही लोक बघतात, पण नेमकं यातला माझ्यासाठी कोणता कम्फर्टेबल बिझनेस राहील हे ज्यांना कळत नाही त्यांच्यासाठी खरं तर उद्योग मंथन कार्यक्रम आहे. म्हणजे या कार्यक्रमामध्ये होतं काय की स्कोप, डिमांड, फ्युचर या बेसिक गोष्टींवरती आपण चर्चा करतो. आणि महत्वाचं की कोणता कोणताही बिझनेस सुरू करताना प्री क्वालिफाईड स्टेप्स काय असतात, म्हणजे पहिली सुरुवात कुठून करावी, नंतर पुढे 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 कसं जावं, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन का महत्वाचं आहे, नक्कीच पहिली स्टेप काय, दुसरी स्टेप काय, तिसरी स्टेप काय, मार्केटिंग करताना काय गोष्टींचा अवलंब केला पाहिजे, ऍक्च्युअल मार्केटमध्ये काय पोझिशन आहे, आपण जर एखादा व्यवसाय सुरू केला तर आपण प्रोडक्ट मार्केटमध्ये कसं लॉन्च केलं पाहिजे, यासारख्या वेगवेगळ्या गोष्टींची माहिती उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये आपण देतो. म्हणजे बिझनेस कसा सुरू करावा ते अप टू कसे तयार झालेलं प्रोडक्ट विकावं, याच्यामध्ये प्रोडक्शन टेक्नॉलॉजी आपण कव्हर करत नाही. इन्व्हेस्टमेंट, साधारणतः मार्केट सर्वे कसा केला पाहिजे याच्यावरती आपण खूप जास्त फोकस करतो. कारण हा उद्योग मंथन म्हणजे काय माहिती का, म्हणजे झाड लावणे कार्यक्रम नाहीये. तर मला असं वाटतं की छोटंसं रोपटं लावायच्या अगोदर जी मातीची मशागत आहे ना ती मशागत करून घेणं. जसं आपलं शेतकरी काय करतो की पावसाळ्याच्या अगोदर जमिनीची मशागत करून घेतो, तशी मशागतीचा कार्यक्रम आहे उद्योग मंथन असं मला वाटतं. म्हणजे जे रोपटं नंतर त्या जमिनीमध्ये मातीमध्ये लावाल ते व्यवस्थित उभारून येईल. त्याला जर अगोदर ती खतपाणी किंवा जर का पोषक तत्व मिळाले असतील त्या मातीला तर डेफिनेटली त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. असा कार्यक्रम उद्योग मंथन, राईट. दर महिन्यातून एकदा आम्ही करायचो यापूर्वी, पण आता या वर्षामधला हा शेवटचा कार्यक्रम आहे कारण ट्वेंटी नाईन डिसेंबर आहे. आता दर दोन तीन महिन्यातून करण्याचं प्लॅनिंग चाललंय. सो जर विचार करत असाल तर एकोणतीस डिसेंबरला म्हणजे येत्या रविवारी कार्यक्रम आहे आपल्या चावडीच्या हेड ऑफिसलाच, जिथे आपलं ऑफिस आहे, मागे जिथे हॉल दिसतो इथेच प्रोग्राम आहे. त्यामुळे कुठे आहे आणि आमच्या जिल्ह्यात कधी होणार, तर कुठेही होणार नाही. हा कार्यक्रम सध्या फक्त नगरला होतो आणि आता तर स्पेशली आपण ऑफिसला कंडक्ट करतोय. बऱ्याच लोकांची इच्छा असते ऑफिसला व्हिजिट करण्याची, चावडीला, सो आपण इथेच करतोय प्रोग्राम. नंबर टू महत्वाचा, कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये प्रति पर्सन आहे. चहा नाश्ता जेवणाची सोय त्या प्रोग्राममध्येच आहे आणि सकाळी दहाला सुरू होईल, संध्याकाळी सहाला संपेल. संध्याकाळी जाताना तुम्हाला काय करायचंय की तुमचा कोणता बिझनेस फायनल करून जायचा आहे की आता सर जे काही सगळ्या वेगवेगळ्या आयडियाज पण तुम्ही सांगितल्या, मी सांगेन, तुमच्या काय आयडियाज असतील त्या शेअर करायच्यात. आणि मग एकदा तुमचं ब्रेनस्टॉर्मिंग एकदा क्लिअर झालं, मग आपण पुढे वाटचाल कशी करायची याच्यावरती आपण प्लॅनिंग करणार, राईट. सो बऱ्याच लोकांचं असं होतं, नुसते विचार करत बसतात. तुमचंही असं होत असेल ना की आपण नुसता विचार करत बसतो, विचार करत बसून उपयोग होत नाही, एक पाऊल पुढे उचललं पाहिजे. आणि हे एक पाऊल म्हणजे तुम्ही जिथे कुठे आता राहताय, चंद्रपूरला राहताय, नागपूरला राहताय, कोल्हापूरला राहताय, मुंबईला राहताय, कुठे जिथे कुठे राहत असाल तिथून हे एक पाऊल सगळ्यात कठीण पहिलं पाऊल म्हणतो ना आपण, ते पहिलं पाऊल आहे की प्रवास करून इथपर्यंत पोहोचता. कारण हा सोपा नाही बॉस प्रवास. जी लोक येतात त्यांचे खरंच कौतुक केलं पाहिजे. चाळीस पंचेचाळीस लोकांनी आता या उद्योग मंथनला ऍडमिशन घेतलं, मागे पुण्याला मी प्रोग्राम केला त्या उद्योग मंथनला. सोपं नसतं की आपल्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडून करणं, कारण गप्पा मारणं करायची इच्छा असणं असे हजारो लोक आहेत, लाखो लोक आहेत, करोडो लोक आहेत. त्यातली ही पाच पन्नास शंभर लोक असतात की एक पाऊल पुढे टाकतात. त्यातूनही नंतर काही फिल्टर होतात, कारण कार्यक्रम अटेंड हा उद्योग मंथनचा उद्देश तो आहे की कन्सेप्ट क्लिअर करणं, की अरे सर माझ्या डोक्यात होतं बरं का ते डिहायड्रेशन करायचं, पण जेव्हा तुमची माहिती ऐकली ना तेव्हा मग मला कॅन्सल झालं गड्या माझं, कारण मला माहितीच नव्हतं की डिहायड्रेशनला अमुक अमुक लागतं. हा ब्रेक थ्रू मिळतो उद्योग मंथनमध्ये. म्हणजे एखाद्या व्यवसायाला सुरू कसं करायचं याची जरी माहिती आम्ही देत असलो तरी व्यवसाय सुरू करण्यापेक्षा त्या व्यवसायाबद्दलची जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे ना ती उद्योग मंथनमध्ये आपण कव्हर करतो. So if you are interested to start your own business, this is a best opportunity for you. Udyog Manthan program dedicated आपण तयार केलाय महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, महाराष्ट्रातल्या नवउद्योजकांसाठी. मग तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही तरुण असाल, गृहिणी असाल, नोकरदार असाल, व्यावसायिक असाल, बिझनेसमन असाल, कुणी असाल, तुम्ही हा प्रोग्राम डेफिनेटली अटेंड करू शकता. सो प्लॅन करा, लाईनअप करा. आत्ता पहिले कॉल सेंटरला फोन करून तुमचं ऍडमिशन कन्फर्म करा, कारण मोजून आता आठ सीट्स राहतात, बावन्न जण इथे बसू शकतात. हॉल छोटा आहे नेमका आपला ना, आणि मोठा आपल्याला करायचं नाही कारण मग पर्सनली डिस्कशन होत नाही, राईट. सो बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करा, ऍडमिशन कन्फर्म करा. भेटूयात एकोणतीस डिसेंबरला, म्हणजे येत्या रविवारी, उद्योग मंथन कार्यक्रम चावडी ऑफिस नगर येथे. धन्यवाद.